वाडा भय इथले संपत नाही (भाग-दोन). त्याने थांबण्याचा निर्णय घेतला आणि वाड्याकडे निघाला. वाजवताच एका क्षणात दरवाजा उघडला. जसे काही उघडणाऱ्याला माहीतच असावे आता कोणीतरी येणार आहे म्हणून. समोर तीच अतिसुंदर, हा शब्द पण तोकडा पडेल असे रूप असलेली एक लावण्यवती सफेद साडी मध्ये उभी होती. तिचे ते निळेशार डोळे त्याच्या मनाचा वेध घेत होते. ती मंद हसत होती. "या, आत या. " तिने नम्रतेने म्हटले. तो परत भानावर आला. काय होते आहे आपल्याला आज? आज पहिल्यांदाच एका स्त्रीला बघितल्यावर आपण असे सैरभैर का होतो आहे? स्वतःलाच प्रश्न विचारत त्याने त्या वाड्यात पाऊल टाकले. हॉलमध्येच एका आलिशान सोफ्यावर ते वृद्ध गृहस्थ बसले होते. त्यांना निर्माण झालेली अडचण सांगून त्याने आज पासूनच रूम ताब्यात घेण्याची विनंती केली. आता बोलत असताना त्या जागा मालकाच्या चेहऱ्यावरती आणि त्या फोटोतील तरुणाच्या चेहऱ्यावरतील साम्यावरून समजून आले की हे या स्त्रीचे सासरे आहेत. त्यांनी त्या स्त्रीकडे एक नजर टाकली. तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. राजेशकडे वळत त्यांनी राजेशला परवानगी दिली आणि रूमची चावी त्याच्या हातात ठेवली. त्या स्त्रीकडे एक कटाक्ष टाकत राजेश रूमकडे गेला. कुलूप उघडताना ती किल्ली जुनी असावी असा अंदाजच लागत नव्हता. खूपच सुरेख अशा आकृत्यांचे कोरीव काम तिच्यावर केले होते. पण त्या कसल्या आकृत्या आहेत याचा राजेशला काहीही संदर्भ लागत नव्हता. तो रूममध्ये आला. लाईट लावली आणि थोडी साफसफाई केली. नंतर बाहेर जाऊन काहीतरी खाऊन यावे म्हणून निघाला. हॉलमध्ये ती स्त्री बसलेली होती. ते वृद्ध आजूबाजूला कुठेही दिसत नव्हते. तिला जेवण करून येतो असे सांगून बाहेर जाण्यास निघाला. यावेळी या भागात काहीच भेटणार नाही तुम्हाला. काही अडचण नसेल तर घरात थोडेफार जेवण आहे. येथेच जेवा. मी वाढून आणते. काय तो मधुर आवाज! राजेश त्या आवाजातील गोडव्याने भारावून गेला. नाही.
म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. तो तेथेच जेवला. रस्सा शिल्लक होता. फक्त कोणत्या भाजीचा होता माहीत नाही. पण खाताना सुद्धा त्याच्या तोंडातून पाणी गळत होते. जेवताना ती समोरच असावी अशी भावना मनात उफाळून येत होती. एक मन त्याला हे चूक आहे हे सांगत होते. पण तिच्या रूपाची मोहिनी त्याला तिच्याकडे आकर्षित करत होती. कसेतरी मनावर ताबा ठेवून त्याने जेवण उरकले आणि रूममध्ये आला. मऊशार गादीवर अंग टाकले. त्याचे मन मात्र तिच्या अवतीभवतीच फिरत होते. तिची सुवर्णकाया, रेखीव शरीर त्याला स्वस्थ झोप येऊ देत नव्हते. बराच वेळ तळमळत पडल्यानंतर त्याला झोप लागली. स्वप्नातही तीच स्त्री त्याच्या आजूबाजूला रुजत घालत होती. रात्री अचानक काही आवाजाने त्याची झोप चालवली. बघत असलेल्या स्वप्नातून त्याला बाहेर यायचे नव्हते म्हणून तो आवाजाकडे दुर्लक्ष करत तसाच डोळे बंद करून पडून राहिला. पण स्वप्न एकदा भंगले की पुन्हा त्याची सांगड घालता येत नाही हे त्याला माहीत नव्हते. सर्वत्र शांतता पसरलेली होती. त्यात तो आवाज पुन्हा त्याच्या कानावर पडला. एखादे श्वापद जिभळ्या चाटत असताना जसा आवाज येतो तसा तो आवाज होता. त्याला नक्की काय होते आहे हे कळेना. काहीतरी भास आहे म्हणून त्याने उशी कानावर दाबून परत झोपण्याचा प्रयत्न केला. पण तो आवाज अजूनही येत होता. त्याने डोळे उघडले. समोरच्या भिंतीवर एक पाल किरकुई आवाज करत वरच्या दिशेने पळत नाहीशी झाली. कटाक्षात काही तरी वेगळे जाणवले म्हणून त्याने नजर हळूहळू खाली आणली. समोरील दृश्य बघून त्याचे डोळे खाडकन उघडले. ती पांढऱ्या साडीतील स्त्री मोरीमध्ये बसली होती. तिचे निळेशार डोळे आता गारगोटीसारखे झाले होते. त्या गारगोटीमध्ये एक काळी आडवी रेष इकडेतिकडे हलत होती. ती त्याच्याकडेच बघत जिभळ्या चाटत होती. रक्तासारखी लाल लांब आणि पुढे टोक निघालेली जीभ. तिचा चेहरा पूर्वीसारखा मनमोहक नव्हता. त्यावर भीतीदायक सुरकुत्या होत्या. जसे काही तिची त्वचा आता मांसच नसल्यासारखी लटकत होती. घशातून एखाद्या भुकेलेल्या श्वापदासारखा घुरघुर आवाज येत होता. आता आजूबाजूची खोली बरळण्याच्या आणि हेल काढून रडण्याच्या स्पष्ट आवाजाने व्यापून टाकली होती. क कोण आहेस तू? काय चालले आहे इथे? राजेश घाबरून विचारत म्हणाला आणि त्याने उठण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात त्याचे लक्ष पलंगाच्या कोपऱ्यात उभ्या असलेल्या त्या वृद्धाकडे गेले. मगाशी सर्वसामान्य दिसणाऱ्या वृद्धाचे शरीर आता लिंबलिंबीत झालेले होते. वर्ण काळवंडला होता. शरीरावर ठिकठिकाणी काळे-पांढरे केस वर आले होते. पलंगाशेजारीच उभा असल्यामुळे त्याच्या त्वचेतून येणारा उग्र स्पर्श राजेशला सहन होत नव्हता. हे काय चालले आहे? त्याने भीतीने विचारले. वृद्धाचा चेहरा आता भयंकर दिसत होता. तू आलास, खूप आनंद झाला. खूप दिवस झालेत कोणी या बाजूला फिरकतच नाही. सुरकुतलेले, आक्रसलेले ओठ हलवत वृद्धाने म्हटले. त्याच्या आवाजात चिरकत होता. त्याच्याकडे क्रूर, भेदक, पाशवी नजरेने बघत दोघेही हळूहळू जवळ येत होते. राजेश मागे सरकण्याचा प्रयत्न करू लागला. मागे टेकण्यासाठी असलेली पलंगाची फळी त्याच्या पाठीला लागली. आता राजेशकडे समोर जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. पण समोर दोघेही दिशांना ते दोघे होते. तो कधी तिच्याकडे तर कधी त्याच्याकडे भीतीने भरलेली नजर टाकत होता. एकदम सर्व वातावरण स्तब्ध झाले. वृद्ध माणूस स्त्रीकडे पाहून तिला आधी जाण्याचा इशारा करतो. तेव्हा ती स्त्री तिच्या भयानक आवाजात म्हणते, नाही, आधी तू जा. तुला जास्त गरज आहे. कित्येक दिवसांनी आज तुला जिवंत शिकार मिळाली आहे. जा. हे ऐकून वृद्ध माणूस पुढे सरकतो. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.